नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. सायली आता मैनावतीने दिलेल्या ॲड्रेसवर एकटी जात असते, तर इकडे प्रिया सायलीला अडवण्याचा प्रयत्न करते. प्रिया म्हणते की सायली, हे कपडे धुवून जा, बघ मातीत किती खराब झालेत. पण मात्र सायली तिचं काही ऐकत नाही आणि निघून जाते. त्यानंतर अर्जुन तिच्या मागोमाग निघून जातो. प्रिया अर्जुनलाही थांबवण्याचा प्रयत्न करते, पण मात्र तोही थांबत नाही. प्रिया म्हणते की हे लोक जर आता त्या ॲड्रेसवर पोहोचले तर माझं भांडं फुटेल. ते प्रियाला म्हणते की पूर्णाजी, कपडे सायली नाही तर तो धुणार आहे. तर प्रिया म्हणते की मी कशाला धुवू? त्यावर पूर्णाजी म्हणते की मी स्वतः तुला हे कपडे खराब करताना बघितले, तू तुझ्या पायाने कपडे मातीत खराब केले, त्यामुळे आता तुलाच धुवावे लागतील. तर इकडे प्रियाचं सायलीला अडवण्याचा प्लॅन फेल झालेला असतो आणि तिला ते कपडे आता धुवावे लागतात. तर सायली आणि अर्जुन आता मैनावतीने दिलेल्या ॲड्रेसवर पोहोचतात, पण मात्र तिथे साळुंखे नावाचा कसलाही माणूस राहत नसतो. सायलीला कळतं की आईने आपल्याला फसवणूक केली पुन्हा एकदा, पण तिला हे कळत नसतं हे दोघं माझ्याशी खोटं का बोलताय? स्वतःच्याच लेकीशी कुठले आई वडील असं खोटं बोलतात आणि इतकं खोटं, आल्यापासून ते माझ्यासोबत फक्त खोटंच बोलतात. तर आता मित्रांनो, सायलीला तर शक आलेला आहे, त्यामुळे आता ती काय करेल हे सगळं पाहणं रंजक असणार आहे.